महाड शहराचा सर्वांगीण विकास हाच आमचा प्रमुख मुद्दा :चेतन उर्फ बंटी पोटफोडे दोन्ही पक्ष नगराध्यक्ष पदासाठी एकमेकांची उणीधुनी काढतायत. मात्र जनतेने ठरवलं आहे यावेळेस महाड नगरपालिका ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आणि महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या हातात द्यायची. उमेदवारी अर्ज भरल्यानंतर महाविकास आघाडीचे उमेदवार चेतन उर्फ बंटी पोटफोडे यांच्याशी तेज मराठी मार्फत साधलेला संवाद. चला तर मग जाणून घेऊया नगराध्यक्ष पदाची माल गळ्यात पडल्यास चेतन पोटफोडे कशा पद्धतीने महाडचा विकास करणार.
परिषदेच्या निवडणुकीचं बिगुल वाजल्यानंतर आज प्रथमच महाड नगर परिषदेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामार्फत या ठिकाणी अर्ज भरण्यात आला आहे किंवा महाविकास आघाडीमार्फत या ठिकाणी अर्ज भरण्यात दाखल करण्यात आला आहे आणि चेतन पोटफोडे यांच्यातर्फे हा अर्ज भरण्यात आला आहे. आपण त्यांच्याशीच बातचीत करूया की नेमकं या महाड नगर परिषदेमध्ये आपण कोणत्या मुद्दे घेऊन समोर जातात.
महाड शहराचा सर्वांगीण विकास हाच आमचा प्रमुख मुद्दा आहे. पण ह्याच्यामध्ये काय असेल तर आपण प्रथम जर बघितलं तर ही नगरपालिका ही करावर चालणारी नगरपालिका आहे. नागरिक जेव्हा कर भरतात तेव्हाच खऱ्या अर्थाने ही नगरपालिका चालते. पण नागरिकांना का इथं सन्मानपूर्वक वागणूक मिळते का? तर जे दोन पक्ष जे दावा करतात की आम्ही अध्यक्षपदासाठी अर्ज करणार किंवा इथला अध्यक्ष करणार, ते तरी एकमेकांचा सन्मान राखतायत का? लोकांनी सगळ्यांनी त्यांची उणीधुनी बघितली, त्यांचा शक्तितुरा बघितलाय आणि या सगळ्या गोष्टीला कंटाळून खऱ्या अर्थाने लोकांनी ठरवलंय की काम करणारा इथला लोकप्रतिनिधी असावा, आपल्या हाकेला साथ देणारा लोकप्रतिनिधी असावा, आपल्यातला लोकप्रतिनिधी असावा. यासाठी लोकांनी आणि माझ्या सर्व पक्षातल्या लोकांनी माझ्यावर टाकलेला विश्वास, यासाठी मी आज उमेदवारी अर्ज भरलाय आणि तो मुद्दा घेऊन मी खऱ्या अर्थाने निवडणुकीला उतरणार आहे.
रायगड संपूर्ण राज्यभरामध्ये जरी महायुती म्हणून जर ते लढत असले तरी पण महा महाडमध्ये मात्र ते वेगवेगळे लढतात, याच्याकडे कसं पाहताय आपण?
ते आता सगळ्यांनी बघितलंय. कालपर्यंत ते एकमेकांच्या पक्षावर बोलत होते, त्याच्यानंतर बघितलं तर एकमेकांच्या बापावर बोलायला लागले आणि ही खरी संस्कृती इथली नाही. हे महाड जर बघितलं तर क्रांतिभूमीचं शहर आहे. हे महाड बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवित्र पावन झालेलं शहर आहे आणि अशा शहराची ही संस्कृती नाही. त्यामुळे लोकांनी ठरवलंय की ह्यांना या महाड शहराच्या बाहेर का काढावं, या महाड शहराच्या बाहेर जाऊन त्यांनी काय करायला पाहिजे ते करावं, पण या महाड शहराचं नाव बदनाम होता कामा नये असं सगळ्या जनतेने आणि मतदारांनी खऱ्या अर्थाने ठरवलंय.
महाडकरांनी आपल्यावरती विश्वास ठेवला आणि आपल्याला निवडून दिले असं समजून चालूया, निवडून आलात, पण मात्र ह्या येणाऱ्या काळामध्ये आपण महाडचा आणखीन कोणत्या पद्धतीचा विकास करणार आहोत?
खऱ्या अर्थाने जर आपण महाडकडे बघितलं तर महाडला जो तीर्थक्षेत्राचा दर्जा दिलाय, काय केलं या दोघांनी? एवढ्या दहा पंधरा वीस वर्ष सत्ता भोगली. आज महाडचं शहरीकरण जर बघितलं तर व्यापारी कंटाळलेत. आज जर ऑनलाईनचं हे वगैरे सगळं बघितलं तर तरुण लोक बाहेर जा शहराच्या बाहेर जायला लागलेत. मग जर हे सगळं थांबवायचं असेल, शहराचं नाव लौकिक करायचं असेल, शहरामध्ये उद्योगधंदे जर वाढवायचे असतील, शहराचं पर्यटन जर वाढवायचं असेल तर खऱ्या अर्थाने जर प्रयत्न करायला पाहिजे, म्हणून आम्ही या रिंगणात उतरलेलो आहोत.
हे हे होते बं चेतन उर्फ बंटी पोटफोडे आणि यांनी आज महाड नगर परिषदेमध्ये आपला व- नगराध्यक्ष पदाचा अ- अर्ज भरलेला आहे आणि ते निवडून येणार असा दावा करतायत. सुरेश शिंदे, Tej Marathi news, Mahad, Raigad.